तर ड्रॅगन फ्रूटमध्ये जी लागवड करण्याची जी एकदम बेसिक पद्धत आहे ती म्हणजे पोल आणि प्लेट. तर ही सिस्टीम कशी कशी असते?
ह्याच्यामध्ये सुद्धा दोन पद्धती आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही पोल विथ राऊंड शेपमध्ये आणि स्क्वेअरमध्ये या दोन्ही प्रकारच्या प्लेट वापरू शकतो. याच्यामध्ये आता आम्ही हे पण डिझाईन आम्हीच ऑलरेडी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, राऊंड शेपमध्ये चार होल फक्त आपण पहिले ठेवत होतो. तर त्या राऊंड शेपमध्ये त्या होलमध्ये कसं होत होतं, नंतर नंतर दाटी होऊन आतमध्ये जास्त गर्दी राहत असल्यामुळे आपण ह्याला काय केलं, परत स्क्वेअरमध्ये करून आतमधली जी डिझाईन आहे ते जेणेकरून जे सुटसुटीत रोप बाहेर पडेल अशा हिशोबाने आपण बनवलं.
म्हणजे हा जो स्पेस आहे तो जास्तीत जास्त
हो. जास्त कसा वाढेल ह्या हिशोबाने आपण हे बनवलं.
बनवला आहे.
आणि ह्याच्यामध्ये जे फ्रेम आहे तो अर्धा इंची पट्टीची फ्रेम आहे. त्याच्यामध्ये वेल्ड करून पहिले फ्रेम टाकून मग साच्यामध्ये टाकले. त्याच्या कारणाने ह्याचे मजबूती अजून स्ट्रॉंग झालेली आहे.
स्ट्रॉंग होते. आणि ज्यावेळेस आपण आता लागवड करतोय, या पोलला चार रोप लावतो आपण.
हो.
समजा इकडे एक रोप आहे, त्या चारी बाजूला हे रोप आणून मग हे तुम्ही असं बाहेर काढता.
बाहेर काढून देतो.
प्रत्येक हे समजा रोप असेल, ह्यातनं येऊन ते इकडे बाहेर असं केलं जातं.
सहजासहजी बाहेर.
तर हा त्यांचा आता जुनी जुनी लागवड आहे. तुम्ही जर बघितली तर या फांद्याची संख्या जवळजवळ 200, 250, 300 पर्यंत कमीत कमी कमीत कमी एक 200-250 तर आरामात फांद्या असतील, ज्या की प्लेटमधून तुम्ही आता खालून पण आपल्याला दिसणार नाही.
हो.
खालून दाखव, खालून आहे. खालून खालच्या साईडनं जर तुम्ही बघितलं, डोळ्याला लागेल काटा एखादा, असं जवळ जाऊन दाखव. आपण जर बघितलं खालच्या साईडनं तर अशा पद्धतीनं हे तुम्हाला चौकोनी प्लेट दिसते, ज्यामधून त्या एवढ्या मोठ्या सगळ्या फांद्या वाढलेल्या आहेत. तर आज आपल्याला बऱ्याच म्हणजे लागवडीच्या जे काही प्रकार असतील, आता ही म्हणजे प्लेट आणि पोल सिस्टीम आहे, त्याला एकरी खर्च किती येतो?
पोल प्लेटच्या सिस्टीमला तुम्हाला 3.5 ते 4 लाखापर्यंत खर्च असतो.
3.5 ते 4 लाख रुपये खर्च येतो. तर आज राहुल आसबे यांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली आहे, ज्यामध्ये लागवडीचं अंतर असेल, लागवडीचे वेगवेगळे प्रकार असतील, लागवडीचा जो खर्च असेल किंवा ज्या व्हरायटी आहेत, व्हरायटीचं सिलेक्शन असेल, त्याबद्दल अत्यंत प्रामाणिकपणे आपल्याला त्यांनी माहिती दिली. त्याबद्दल आपले जे काही शेतकरी असतील त्यांच्याकडून आज आपण तुमचे आभार मानतो. धन्यवाद.